अप्पर वर्धा धरणग्रस्त मंत्रालय घेराव आंदोलन करण्यासाठी सोमवारी जात असताना पोलिसांनी वाटेतच त्यांना डिटेन केले होते. त्यानंतर त्यांना जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यास पाचारण करण्यात आले. मात्र या धरणग्रस्तांचे समाधान न झाल्याने अखेर त्यांनी जिल्हा कचेरीवर ठिय्या आंदोलन सुरू केले. संध्याकाळी कोणताही तोडगा न निघाल्याने या धरणग्रस्तांनी पुन्हा मंगळवारी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. प्रशासनाशी पुन्हा चर्चा केल्यानंतर व जिल्हाधिकारी यांनी 15 दिवसात बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर धरणग्रस्त आंदोलक शांत झालेत. 25 तारखेपर्यंत शासन प्रशासनाला वेळ दिला असून त्यानंतर जलसमाधी घेण्याचा इशारा प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे.
आम्ही काल मोर्शीवरनं मुंबईला निघाला, मुंबईच्या मंत्रालयावरती आंदोलन करायला निघालो होतो, परंतु पोलीस प्रशासनाने आम्हाला डिटेन केलं. मोर्शीला त्यांनी आम्हाला ताब्यात घेतलं आणि आणता आणता त्यांनी आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात आणलं. जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला काल विनंती केली होती की मी सकाळी, म्हणजे आम्हाला वेळ झाला होता यायला, म्हणून ते म्हणत होते की सकाळी उद्याला सकाळी आपण सचिवालयाकडनं काही माहिती येते का ते बघूया. त्यांना आम्ही निरोप देतोय तसा, त्या पद्धतीनं त्यांनी पत्रव्यवहार केले आणि त्यांना अशी माहिती आली की 15 दिवसाच्या आतमध्ये आपण अप्पर वर्धा धरणग्रस्तांची तातडीची आणि महत्त्वाची बैठक मुंबई मंत्रालय येथे लावूया. त्या विनंतीला आम्ही मान दिला आणि आम्ही आमचा मोर्चा घेऊन आता माघारी जातोय. परंतु जाता जाता आम्ही एक असा इशारा दिला आहे की येणारी 25 तारीख ही तुमची असणार, 26 तारखेला प्रजासत्ताक दिवस आहे आणि त्या दिवशी अमरावती जिल्ह्यात न झालेलं आंदोलन, एवढ्या तीव्रतेचं आंदोलन आम्ही मोर्शीच्या अप्पर वर्धा धरणात करणार आणि त्याची तीव्रता एवढी भयानक असेल की त्या आंदोलनात किती लोकांचा जीव जातील हे आम्ही या पद्धतीनं यांना सांगून आलेलो आहे. आता ते लोक किती याला गंभीर्याने घेतात ते बघावं लागणार आहे, परंतु 25 तारीख प्रशासनाची आणि 26 तारीख अप्पर वर्धा धरणग्रस्तांची. धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. एक धरण, एक धरण, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे. एक धरण. अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीचा, अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
उमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.